नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक वाटी रवा तेलामध्ये घालून मस्त असा खुसखुशीत महिनाभर टिकणारा सर्वांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात, अर्धा इंच आलं तुकडं करून घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. कोथिंबीर देठासहित घ्यायची, देठामध्ये खूप छान टेस्ट असते. त्यानंतर इथं मी खलबत्ता घेतलाय. आता खलबत्त्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे घालायच्यात आणि आपल्याला हे साधारण जाडसर ठेचून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं ना की आपल्या या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. तर असं हे वाटण जाडसर ठेचून घेतलंय. त्यानंतर एक बटाटा घेतलाय. आता या बटाट्याची सालं काढून घ्यायचेत. बटाट्याची साल काढून झाली की बटाटा किसणीवर किसून घ्यायचा आहे. किसलेला बटाट्याचा खीस 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बटाट्याचा किस पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे, म्हणजे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. त्यानंतर इथे मी एक वाटी रवा घेतलाय. आता गॅसवर कढई चांगली कडकडीत गरम करून घ्यायची आणि याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं. त्यानंतर ठेचून ठेवलेलं आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आणि हे चांगलं भाजून घ्यायचं. हे चांगलं भाजून झालं की इथे मी एक वाटी रवा घेतलाय, तो रवा या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा. रवा मी चाळून घेतलाय आणि रवा तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता, लहान मोठा रवा घेतला तरी चालेल. आता 2 मिनिट हा रवा आपण भाजून घेऊया. रवा 2 मिनिट भाजून झाला की लगेचच आपण हा पाण्यात ठेवलेला बटाट्याचा खीस घालायचा आहे. हा बटाट्याचा खीस या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण रवा तेलामध्ये घालून अतिशय खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही कधी कुठे पाहिलाही नसेल, कधी खाल्लाही नसेल. त्यानंतर आता 1 चमचा मीठ घालायचंय. आम्ही सेंदू मीठ वापरतो, त्यामुळे मी इथे सेंदू मीठ घातलंय, नाहीतर तुम्हाला वाटेल की मीठ नाही, हा दुसरा कुठला तरी पदार्थ आहे. त्यानंतर आता बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालायची आणि सुरुवातीला 1 वाटी पाणी घालायचं आणि हा रवा या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची. पुन्हा एक वाटीभर पाणी घालायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, असा अंदाज घेत घेतच पाणी घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. 2 ते 3 मिनिट या मिश्रणावर झाकण ठेवलं होतं आणि हे मिश्रण शिजवून घेतलंय आणि बघा हे मिश्रण छान असं घट्ट झालंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे मी एक प्लास्टिकची जाड पिशवी घेतली आहे. आता या पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ही पिशवी तेल लावलेली बाजू आतमध्ये करायची, कारण की आपण हे मिश्रण या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालणार आहोत. तेल लावलं की हे मिश्रण पिशवीला चिकटून बसत नाही. आता हे थंड झालेलं मिश्रण या पिशवीमध्ये घालून घ्यायचंय. एकदम नवीन पदार्थ आहे, तुम्ही नक्की करून बघा, खायला पण खूप छान लागतो. त्यानंतर आता हे मिश्रण असं सफाई करून घ्यायचं. आणि याला लाटण्याने एकसारखं करून घ्यायचं. एकदम युनिक नवीन पदार्थ आहे बरं का, तुम्ही नक्की ट्राय करा, घरातील सगळ्यांना आवडेल आणि मुलं तर आवडीने खातील. आता हे मिश्रण 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं की हे मिश्रण छान सेट होईल. 1 तासभर फ्रीजमध्ये हे मिश्रण सेट करून झाल्यानंतर आता मी हे मिश्रण प्लास्टिकच्या पिशवीतून बाहेर काढणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे मिश्रण फ्रीजमध्ये छान सेट झाले आहे. आता याचे आपण काप करून घेऊया. मी इथे असे याचे लांबडे काप करून घेणार आहे.
आणि या स्टिक बघा जास्त जाड नाही करायच्या, अशा पातळच ठेवायच्यात. आता या स्टिक खूपच लांब वाटतात म्हणून याला मधोमध असं कट करून घेणार आहे. याच पद्धतीने सर्व स्टिक अशा कट करून घेणार आहे. सर्व स्टिक कट करून घेतल्यात. त्यानंतर इथे मी गॅसवर कडकडीत तेल गरम करून घेतलंय. आता या स्टिक तेलामध्ये घालून घ्यायच्यात. या स्टिक तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घालून घ्यायच्यात आणि अशा उलटपुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम मीडियमच करायची. फुल गॅसवर जर तुम्ही या स्टिक तळून घेतल्या ना तर मग आतून कच्च्या राहतील आणि स्टिक कुरकुरीत होणार नाहीत. तर बघा या स्टिक अशा गोल्डन रंगावर तळून घेतल्यात. याच पद्धतीने गोल्डन रंगावर तळून घ्यायच्यात आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे या स्टिक आतून पण भाजल्या जातात आणि छान कुरकुरीत होतात. आता या स्टिक मी प्लेटवर काढून घेणार आहे. बघा किती सुंदर आपल्या स्टिक तयार झाल्यात. आणि या स्टिक तळून घ्यायला तेलही जास्त लागत नाही, खूप कमी तेल लागतं. बघा किती सुंदर स्टिक तयार झाल्यात आणि तेलसुद्धा बघा किती कमी लागतंय. याच पद्धतीने मी अजून काही स्टिक तळून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला जरी या सर्व स्टिक तळून घ्यायच्या नसतील ना तर तुम्ही या स्टिक थोड्याशा तेलावर तव्यामध्ये सुद्धा भाजून खाऊ शकता. थोड्याशा तेलावर भाजल्या ना तरी खायला खूप छान लागतात. आणि तुम्ही या स्टिक प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि हवं तेव्हा तळून किंवा थोड्याशा तेलावर भाजून खा. तर इथं सर्व स्टिक तळून झाल्यात. एक वाटी रव्यामध्ये भरपूर स्टिक तयार झाल्यात आणि या स्टिक बघा किती सुंदर दिसत्यात आणि छान खुसखुशीत कुरकुरीत तयार झाल्यात. बघा, आतून सुद्धा छान पोकळ आणि खुसखुशीत या स्टिक तयार झाल्यात. आणि या स्टिक खायला एवढ्या खुसखुशीत आणि सुंदर लागतात ना की तुम्ही या स्टिक जर बनवून तळून खाल्ल्या ना तर या स्टिक पुढे सर्व तळलेले पदार्थ फिक्के पडतील, एवढ्या ह्या स्टिक चविष्ट लागतात. कारण आपण याच्यामध्ये बटाटा वापरला आहे, त्यामुळे या स्टिक खायला खूपच छान लागतात. तर या स्टिक तुम्ही टोमॅटो केचपबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही या स्टिक चहासोबतही खाऊ शकता आणि कोरड्या खायला तर अतिशय सुंदर लागतात. मुलांना जर तुम्ही या स्टिक बनवून दिल्या ना तर मुले तर रोज तुम्हाला या स्टिक बनवून मागतील, एवढ्या खायला सुंदर लागतात. तर मुलांना बाहेरचे विकतचे पॅकेटचे कुरकुरे बाहेरचे पदार्थ आणून देण्यापेक्षा असे हे घरी एक वाटी रव्यापासून व एका बटाट्यापासून अतिशय झटपट असे बनणारे हे कुरकुरे तुम्ही मुलांना बनवून नक्की खायला द्या, घरातील सर्वांनाच आवडतील. अशा भरपूर साऱ्या स्टिक बनवून तुम्ही थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर या 15 दिवस काय महिनाभर सुद्धा टिकतील, कारण आपण याला छान असं तळून घेतलंय. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.